नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे सहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर शिवमला ताप खूपच वाढला आहे आता, तशी आम्ही आता याला दवाखान्यात घेऊन जात आहोत. तर संध्याकाळी आता नंबर लावला आहे, आमचा नंबर पंचवीसवा आहे. तर जस्ट आता दूध वगैरे पितो आणि निघतो. तर डॉक्टर पण सहाच्या नंतर येतात, आता सहा वाजले. तर डॉक्टरला येते तर साडेसहा वाजतील आणि आमचा नंबर आता पंचवीसवा आहे. तर कमीत कमी दीड एक तास लागेल बसला, आठ एक वाजायला बसले. तर शिवम जेवण पण नाही करत आहे, तो खूप आजारी झाला आहे तो आज, रडतो पण आहे, जेवत पण नाही. तर घेऊन जावं लागेल त्याला आता दवाखान्यात. तर मला आता नाश्त्याला दूध पितो थोडंसं, कारण आता शिवमला ताप आल्यामुळे शिवमला दूध आम्ही पाजत नाही. अन्वी काय खाते? खिचडी भात, मग
डाळ भात.
डाळ भात. तर इकडे झाली तयारी, आता साडी घालून झाली आहे, आवरलं इथं.
जाण तिकडे साडेपाचचे मला जाण तिकडे निघा ना.
तर मित्रांनो आवरतो आणि निघतो, दूध पिलं का लगेच निघतो. आ आ तर मित्रांनो दवाखान्यातून आलोय. तर भरपूर पाऊस चालू होता, आम्हाला खूप पाऊस लागला जाता जाता. तर थांबत थांबत आम्ही गेलो आणि फायनली आता घरी आलोय. तर पूर्ण आता साडेआठ वाजले, साडेआठ पावणे नऊ वाजले. तर स्वयंपाकाची तयारी आत्ताशी चालू आहे. तर आम्ही स्वयंपाक न बनवताच गेलो होतो दवाखान्यात, तर स्वयंपाक आता उशिरा बनतोय. अरे शिवम, काय बनानाची आठवण आली त्याला.
बनाना
तर हे शिवमचे औषध आहे
वेगळी दिली आता बाटली.
आणि हे पॅरासिटामॉल आणि काय हे तापाचं आहे,
पॅरासिटामॉल म्हणजे एवढ्या बाटल्या झाल्यात ना, चार पाच सहा दोघांच्या
तर अँटीबायोटिक आहे. तर एवढे तीन औषधं आहे शिवमचे. तर खूप औषधं आणली.
औषधांचा एक खोका भरलाय.
अरे अन्वी, हा का शिवम बसलाय शांत मस्त, हसत हसत
हॅलो का बघू
हसतो हालत देवाई तिकडे काम करून घे.
कुठं हसत आहे? हसला का? त्याला नाही.
उतरला असेल ताप त्याचा, आहे ना? मग तर स्वयंपाक बनतोय उशिरा.
उशिरा उशिरा काय लावलंय ग? आता आलंय उशीर म्हणजे उशीर होणारच ना. तेच तेच एकदा सांगितलं ना.
हा का? तर मित्रांनो, भाजीला काही आणलेलं नाही सध्या. तर भाजीला नव्हतं म्हणून अंडे आणले. तर अंड्याचे पोळे बनवतोय आज मस्त छानपैकी. तर आज शनिवार पण आहे, जाऊन दे, रोज संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे, शनिवार बिनिवार काही नसतं. तर मित्रांनो, साडेनऊ वाजले, जेवण रेडी आहे. तर केले आज अंड्याच्या पोळ्या आणि इथे चपाती. तर बसले जेवायला आणि शिवम इकडे झोपलाय, औषधं द्यायचे बाकी आहे. तर शिवमला उठवा लागणार आहे, आहे ना अन्वी? अन्वी इकडे खेळते. अन्वीला काही भूक लागत नाही आणि काही भाकर वगैरे खात नाही. होय तिकडे बस. तर मित्रांनो, या जेवण करायला. तर जेवण करतो मी. कॅमेरा समोरचं कॅमेरा पुरं ब्लॅक दिसतं.
नाही.
तर शिवम झोपेतून उठलाय आता. आता शिवमला औषधं द्यायचे. तर औषधं इधर तयार केले, अँटीबायोटिक आता मिक्स करून घेतलं आहे. आता शिवमला हे अँटीबायोटिक द्यायचं आहे. आणि अन्वी इकडे आली. अन्वी चड्डी का बरं नाही घातली तू?
झाली झाले तिच्या बुंड्याची
झाली.
हां का?
मुळ्यात झाल्या तिला मुळ्यात.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.
थंडी थंडी.